नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर उन्हाळा म्हणलं की वाळवणाचे पदार्थ आलेच आणि त्यात लोणचे मसाला हे तर आलंच. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीचं एकदम असं गावरान पद्धतीचं झणझणीत असं चमचमीत असं हे लोणचं बघणार आहोत. अगदी वर्ष ते दीड वर्ष हे तुमचं लोणचं आहे ते अजिबात खराब होणार नाही किंवा काळं पडणार नाही, आहे तसं हिरवगार राहणार आहे. जे की मी ह्याच्यात काही टिप्स सांगितले नाही आणि ज्या सिक्रेट वस्तू सांगितल्या आहेत जेणे तुमचं लोणचं आहे ते अजिबात खराब होणार नाही आणि हिरवगार राहील. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉन बटन आहे ते सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या सगळ्यात पहिल्या नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील. तर कैरी कुठली वापरायची, लोणचं कशा प्रकारे घालायचं, ह्या सगळ्या मी टिप्स तुम्हाला कैरी घेतल्यापासून ते लोणचं कसं स्टोअर करून ठेवायचं तिथपर्यंत हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचं चटपटीत लोणचं बनवण्यासाठी सगळ्यात पहिले कैऱ्या कुठल्या लागत आहेत ते बघूया. तर इथं मी अशा प्रकारच्या गावरान पद्धतीच्या एकदम अशा बारीक अशा आंबट कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता, हे याला आंबेसुद्धा म्हणू शकता. तर अशा प्रकारचे मी स्वच्छ असे पाण्यामध्ये घालून ठेवलेले आहेत आणि आपल्याला इथं रात्रभरासाठी किंवा चार ते पाच तासासाठी असं पाण्यामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून जी कैरी असते ना ती कडक होते. आणि सगळ्यात पहिले आपल्याला जो देठाचा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे. जो रुचिकचा भाग असतो तो काढला तरच आपलं लोणचं आहे ते चांगलं चवदार असं होईल. तो भाग ठेवला तर तुमचं लोणचं आहे ते कडवट होईल, त्याच्यामुळे हा रुचकाचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि तुम्ही कैरीची साईज बघू शकता, अगदी छान आहे. आणि दोन किलोचं मी इथं लोणचं तुम्हाला दाखवणार आहे, दोन किलोच्या प्रमाणाचं एवढं. तर ह्या कैऱ्या आहेत ते दोन किलोच्या आहेत. तर इथं मी बाजारातूनच विकत आणलेले आहेत. तर ह्या आपल्याला अशा स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहेत. तर लोणचं करताना एक लक्षात ठेवायचं आहे, पाण्याचा वापर म्हणजे पाण्याचा हात कुठंच लागला नाही पाहिजे. कैरी आपण फोडण्यापासून तयारी करतो तेव्हापासून काळजी घ्यायची आहे की पाणी अजिबात लागलं नाही पाहिजे. तर इथं माझ्याकडे असं अडकीत आहे कैरी फोडण्यासाठी, तर त्याच्या ह्यानेच इथं मी कैरी आहे ते फोडून घेते. जरा थोडंसं किचकट काम असतं हे फोडण्यासाठी, पण आपल्याला ह्यानेच अशा कैऱ्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या असतात. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी कैरी आहे त्याशा प्रकारे फोडून घेत आहे. तर संपूर्ण आपल्याला कैऱ्या आधी पुसून घ्यायच्या, मगच ह्या कैऱ्या आहेत अशा प्रकारे फोडून घ्यायच्या आहेत. तर चला मी अशाच ह्या कैऱ्या आहेत त्या फोडून घेते. कैरी फोडताना एक काळजी घ्यायची आहे की व्यवस्थित अशी कैरी फुटली पाहिजे, मधोमध अशी कैरी आपल्याला फोडून घ्यायची आहे. आणि नंतर त्याचे तुम्हाला हवे तसे आकारात फोडी करू शकता, बारीक मोठ्यासुद्धा करू शकता, जसे तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही हे कैरीच्या फोडी करू शकता. तर बघू शकता आतला जो कुईचा भाग असतो ना तो सुद्धा आपल्याला काढायचा असतो. तर इथं जो कुईचा काळपट भाग असतो तो काढा, कारण ते महत्त्वाचं असतं घाणसुद्धा काढणं. तर अशा प्रकारे आता इथं सगळ्या मी अशा फोडी करून घेते. तर बघू शकता अशा बारीक अशा मी फोडी करून घेत आहे, जास्त पण मोठ्या ठेवत नाही. तर इथं बघू शकता अशा प्रकारच्या मी सगळ्या बऱ्यापैकी कैऱ्या फोडत आणलेल्या आहेत. आता दोन कैऱ्या राहिलेल्या आहेत. तर शेवट म्हणलं तुम्हाला दाखव की कशा प्रकारे या फोडायच्या आहेत. जर का तुमच्याकडे अशा अडकिता नसेल तर तुम्ही जिथं भाजीवाले असतात ना त्यांच्याकडे हा अडकीत असतो तिथून हा अशा कैऱ्या फोडून आणू शकता. पण निबर कैरी असली ना तर घरी अजिबात चाकूने वगैरे फुटत नाही. तर आपल्या अशा प्रकारच्या कैऱ्या आहेत ना तर अशा प्रकारच्या फोडून आणावं लागतं. तर बघू शकता अशा प्रकारचं जे काळं पण दिसतं ना ते सगळी घाण आपल्याला काढून घ्यायची असते. आणि छान अशा इथं मी फोडी करून घेतलेल्या आहेत.
तर बघू शकता मस्त अशा माझ्या सगळ्या फोडी करून झालेल्या आहेत आणि जो आतला पापुंदर असतो ना तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथं मी कैरी अशा फोडून कट करताना जो आतला पापुंदर असतो ना तो सुद्धा काढून घेतलेला आहे. वाटलंच लागले तर नंतर अजून दिसला तर अजून मी त्यातला काढून घेईल. इथं माझ्या सगळ्या कैऱ्या आहेत त्या दोन किलोच्या एवढ्या फोडून झालेल्या आहेत. तर एक दोन आंबे जरा खराब निघले. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला ह्यातली घाण काढून घ्यायची आहे आणि स्वच्छ असं फडक्याने पुसून घ्यायचं आहे. ही एक महत्त्वाची टीप आहे. आंबा फोडून झाल्यावर ज्या फोडी असतात ना तर त्याच्यातली घाण काढणं आणि पुसून घेणं हे पण खूप महत्त्वाची टीप आहे. तर मी अशा प्रकारे आता ह्यातली जो पापुंदर असतो ना तो काढून घेते आणि एकदम स्वच्छ असं आपल्याला कॉटनच्या कपड्याने ह्या फोडी आहेत ना तर ते पुसून घ्यायच्या आहेत. तर घाण लागली असेल किंवा जे पण ओलसरपणा असतो ना तर ते निघून जाण्यासाठीच आपल्याला पुसून घ्यायचे असतात. जो पण कचरा वगैरे लागला असतो ना तो पुसून घ्यायचा असतो. तर अशा प्रकारचे मी असतात सगळ्या ह्याच्या फोड्या आहेत ना अशा प्रकारच्या स्वच्छ करून कॉटनच्या कपड्याने पुसून घेते. तर चला आता आपल्या ह्या फोड्या आहेत ना सगळ्या मी पुसून घेते. इथं माझ्या सगळ्या फोडी साफ करून झालेल्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा झालेल्या आहेत, एकदम बारीक अशा मी फोडी करून घेतलेल्या आहेत. जसं विकतचं मिळतं ना तशा प्रकारे इथं मी फोडी करून घेतलेल्या आहेत आणि जास्त अशा रसदार पण या कैऱ्या होत्या ना त्याच्यामुळे छान अशा झालेल्या आहेत. आता इथं आपल्याला एक काम करायचं आहे, आपण पारंपरिक पद्धतीने बनवत आहे त्याच्यामुळे इथं आपल्याला हळद मीठ लावून ठेवायचं आहे. तर मी एक चमचा मोठा असा जे टेबल स्पून असतो ना आपला पोहे खायचा तो चमचा घेतलेला होता, तेवढं एक मीठ घेतलेलं आहे आणि एक चमचे एवढे हळद घेतलेले आहे. तर जास्त पण घालायचं नाही. तर आता हे घालून घेतल्यावर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच आपल्याला एकसारखं असं पूर्ण खालून वरून ह्या फोडींला मीठ आणि हळद लागलं पाहिजे. असं केल्यामुळे काय होतं की आपलं जे लोणचं आहे ना ते छान असं होतं आणि वर्षभर टिकण्यासाठी मदत होते. जे मिठाचं पाणी आणि जे कैरीचं पाणी सुटतं ना त्याच्यामुळे आपली कैरी जराशी कडक अशी होती आणि वर्षभर टिकण्यासाठी मदत होतं. त्याच्यामुळे ही एक प्रोसेस करणं महत्त्वाचं आहे. बरेच जण काय करतात की डायरेक्टली फोडतात, धुत्यात आणि मग वाळवतात, तर कैरी धुवायची नसते, तर त्याच्यामुळे जास्तच पाणी असं ओलसरपणा होतो, त्याच्यामुळे धुवायची नाही. आणि आता इथं हे सगळे हळद मीठ आहे ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला हे असंच रात्रभरासाठी किंवा पाच ते सहा तासासाठी आपल्याला ह्या कैऱ्या फोडी आहेत ना अशाच ठेवून द्यायच्या आहेत. आता इथं मी ताटाच्या साहाय्याने झाकून पूर्ण आता पाच ते सहा तासासाठी असंच हे ठेवणार आहे, जेणेकरून जे मिठाचं पाणी आहे ना ते सुटेल. तर अशा प्रकारे तर मी ताटाने झाकून ठेवणार आहे. तर आता चला पाच ते सहा तासाने तुम्हाला नंतर दाखवते. पाच ते सहा तास झालेले आहेत. आता इथं आपण उघडून बघूया. तर बघू शकता मस्त असं त्याला पाणी सुटलेलं आहे आणि कलर पण अप्रतिम आलेला आहे, छान असा आलेला आहे. तर बघू शकता आता मी तुम्हाला साईडून दाखवते. आधी आधी खाली वरून असं हलवून घ्यायचं आहे. तिथं बघू शकता केवढंच त्याला पाणी सुटलेलं आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, एक चाळण घ्यायची, अशी मोठी अशी चाळण घ्यायची आहे. तर इथं मी चाळण घेऊन खाली असं भांडं ठेवलेलं आहे. आता त्याच्यामुळे सगळे आपल्या या फोड्या आहेत ना काढून घ्यायचे आहे, जेणेकरून काय होईल जे मिठाचं पाणी आहे ना तर ते खाली राहील आणि आपल्या फोडी व्यवस्थित अशा चाळणीमध्ये पूर्ण अशा पाणी त्याचं सगळं वितळेल. तर ही प्रोसेस एक करायची आहे, ही पण प्रोसेस करायची अजिबात विसरू नका. लोणचं करताना काही गडबड करायची नाही, अगदी शिस्तामध्ये आपलं लोणचं करायचं आहे आणि लक्ष देऊन करायचं आहे, तरच आपलं हे लोणचं आहे ते वर्षभर टिकत असतं. आता इथं संपूर्ण पाणी नितळण्यासाठी मी दोन तीन मिनिटासाठी असं हे चाळणीमध्ये लोणच्याच्या फोड्या आहेत ना तर त्या ठेवून देते. इथं मी सगळ्या फोडींमधलं जे पाणी होतं ना ते पूर्णतः नितळून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला एक एक करून अशी पसरवून घ्यायची आहे. इथं मी ताटामध्ये काही घालत आहे आणि नंतर नाही जागा पुरली तर नंतर खाली अशा सुती कपड्यावर सुद्धा टाकून देते. पण आता सगळ्यात पहिले आपल्याला एक एक करून अशी जी हिरवी बाजू असते ना ती खाली करायची आहे आणि जी वर कोयची पांढरी बाजू असते ना तर ती वरती करायची आहे. आणि लोणचं करायला घेताना कैरी आपल्याला चांगली कच्ची पांढरी शुभ्र अशी आतून असते ना तीच घ्यायची आहे. तर पिकलेली अशी घ्यायची नाही, तरच आपलं लोणचं पण आहे ते छान असं होतं, मस्त असं कडक असं लोणचं होतं. तर बघू शकता अशा प्रकारे सगळ्या फोड्या आपल्याला ताटामध्ये अशा पसरवून घ्यायच्या आहेत. एक एक करून अशी सुकवून घ्यायची आहे. इथं संपूर्ण आंब्याच्या फोड्या आहेत ना तर अशा प्रकारे मी पसरून घेतलेल्या आहेत. तर काही ताटामध्ये आणि काही अशा पसरून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला चांगले चार ते पाच तासात हे फोड्या आहेत ते सुकवून घ्यायचे आहेत. ऊन असेल तर एका तासामध्ये उन्हातसुद्धा वाळवायला ठेवा. तर चला मी अशाच फोड्या आहेत त्या सुकवून घेते. इथं बघू शकता आता मी ज्या कैरीच्या फोड्या आहेत ना त्या छान अशा सुकवून घेतलेल्या आहेत. जास्त पण वाळवायच्या नाहीत तर आणि जास्त पण अशा ओलसर ठेवायच्या नाहीत. तर इथं बघू शकता दाखवते मी तुम्हाला, असं जर दाबत आहे तर जरा असं ओलसर पण आहे, जास्त पण वाळवू नका किंवा जास्त पण ओल्या ठेवू नका. तर इथं परफेक्ट हे माझ्या फोड्या आहेत ना तर ते छान अशा सुकलेल्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा झालेल्या आहेत. आता इथं आपण मसाला बनवायला घेऊया. तर इथं मी घरीच मसाला बनवून घेणार आहे. तर त्यासाठी इथं मी जी मोहरीची डाळ असते ना तर ती दोनशे ग्रॅम घेतलेली आहे. तर दोन किलो कैऱ्यांसाठी दोनशे ग्रॅम एवढी डाळ पुरेशी होते. एक किलोसाठी शंभर ग्रॅम घ्यायची आहे. इथं हे प्रमाण आहे ते परफेक्ट आहे. आणि इथं मी ही जे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ना ते पन्नास ग्रॅम घेतलेले आहे आणि बेडगी मिरची पावडर मी पंचवीस ग्रॅम घेतलेली आहे. इथं मी लसूण घेतलेला एक वाटी गावरान लसूण घेतलेला आहे. आवडत असेल तर घाला, नसेल तर स्किप केलं तर चालेल. इथं मी दीड दीड चमचे एवढं धने घेतलेले आहेत, दीड चमचे एवढं बडीशेप घेतलेले आहे. धने आणि बडीशेपचे प्रमाण सेमच ठेवायचं आहे. वेलची घेतलेली आहे चार ते पाच, जे दालचिनीचे तुकडे असतात ना ते दोन इंच घेतलेले आहेत. मिरे घेतलेले आहेत दहा ते पंधरा, लवंग घेतलेले आहेत दहा ते पंधरा आणि इथं मी हळद घेतलेली आहे. तर मगाशी हळद घातली होती तर मी अर्धा चमचे एवढे हळद घेतलेले आहे. आणि हिंगाचे बारीक असे तीन खडे घेतलेले आहेत, हिंग पण आवश्यक घाला. आणि इथं मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत, पण इथं दाखवण्यासाठी राहिलेले आहेत. आणि इथं मी आता बरोबर हे टेबल स्पून आहे ना आपला खायचा चमचा, तर मी पाच चमचे एवढं मीठ घेतलेलं आहे. आणि ह्या चमच्याने मी मोजून सगळं दीड प्रमाण म्हणजे असं चमच्याचं मापसुद्धा घेतलेलं आहे. तर आता इथं आपल्याला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, जो खडे मसाले आहेत ना तर ते बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथं मी आता हे जे मसाले आहेत ना तर ते पहिले सगळे थोडेसे गरम करून घेते. गरम करूनच आपल्याला हे जे आहेत ना त्याची पावडर बनवून घ्यायची आहे.
इथं मी इथं मेथीचे दाणे पण घेतलेले ते अर्धा चमचा, तर ते मगाशी दाखवण्यासाठी राहिले. आता ते पण आपल्याला घ्यायचे आहे, जास्त पण घेऊ नका नाही तर तुमचं लोणचं आहे ते कडवट होतं. तर चला आपले आता हे मसाले भाजून घेऊया. आता इथं जो आपण लसूण घेतला होता ना तो असा खलबत्त्यामध्ये टेचून घ्यायचा आहे. तुम्हाला टेचून नसेल आवडत तर तुम्ही असा खोडून घेतला म्हणजे कट करून घेतला तरी चालेल, पण इथं जरा थोडासा मी जाडसरच असा जरा थोडासा टेचून घेत आहे. जास्त पण आपल्याला बारीक पेस्ट बनवायची नाही, जरा जाडसरच असा आबडधोबड त्याला असं फक्त टेचून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हा लसूण आहे तसा टेचून घ्यायचा आहे. इथं बघू शकता अशा प्रकारे मी इथं लसूण आहे तो जरा जाडसरच असा बारीक केलेला आहे. आता ही एक आपली प्रोसेस झालेली आहे. तर चला बाकी आता बघूया. आता लोणचं करायचे म्हणलं तर तेल तर लागतंच, तर इथं मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर आपल्याला जे पण आपण मसाले वगैरे बनवतो ना तर त्याच्यासाठी आपल्याला आधी हे तेल असतं ना ते गरम करून घ्यायचं असतं, जेणेकरून नंतर जरा थोडंसं थंड होतं. आता इथं चांगलं धूर येईपर्यंत आपल्याला तेल गरम करायचं आहे. तर तेल घेताना आपल्याला शेंगदाणे किंवा सूर्यफूल असं तेल घ्यायचं आहे, मोहरीचं वगैरे तेल घेऊ नका. तर हे आता मी तेल आहे ते असं चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता इथं लोणचं करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची असते, इथं आपल्याला मीठ वगैरे असं हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, कारण हलकंसं त्याचं मॉइश्चर असतं ना, पाण्याचं मॉइश्चर असतं, त्याच्यामुळं हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. जास्त पण नाही, फक्त थोडंसं आपल्याला हाताला जरा चटका बसेल एवढं असं हे गरम करून घ्यायचं आहे. तर चला मी हे मीठ आहे ते हलकंसं गरम करून घेते, जेणेकरून काय होतं की आपलं जे लोणचं आहे ना ते वर्षभर टिकण्यासाठी मदत होते. त्याच्यामुळे ही एक टीप लक्षात ठेवायची आहे. आता इथं मी हे मीठ आहे ते गरम करून घेत आहे आणि नंतर जे डाळ असते ना मोहरीची डाळ तीसुद्धा मी गरम करून घेणार आहे. तर बघू शकता हलकासा थोडा हाताला चटका बसत आहे, एवढंच आपल्याला मीठ आहे ते गरम करून घ्यायचं आहे. मीठ गरम करून झाल्यावर आपल्याला ह्याच्यामध्ये आता जी मोहरीची डाळ होती ना ती घालायची आहे, ती पण हलकीशी गरम करून घ्यायची आहे. जास्त भाजत बसायचं नाही, हलकीशीच गरम करून घ्यायची आहे. फक्त आपल्याला जे पा मॉइश्चर असतं ना म्हणजे थोडासा ओलसरपणा असतो ना तो फक्त आपल्याला घालवण्यासाठी हे फक्त भाजून घ्यायचं आहे. तर चला मी डाळ पण थोडीशी गरम करून घेते. इथं डाळ पण गरम करून झाल्यावर इथं मी जे खडे मसाले घेतले होते ना तर ते पण गरम करण्यासाठी ठेवलेले आहेत, ते पण आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. हलकेसे गरम करायचे आहे जेणेकरून पटकन अशी त्याची पावडर बनेल. थोडंसं ओलसरपणा असतो ना खडे मसाल्याला, त्याच्यामुळं फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर चला हे मसाले पण मी गरम करून घेते. आणि आता आपल्याला हे मसाले गरम करून घेतल्यावर आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावरच बारीक करून घ्यायचं आहे. आता इथं आपले मसाले आहेत ते थंड झालेले आहेत. आता इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सर्व हे जिन्नस आहे ते बारीक करून घेते. ह्याच्यातच खडा हिंग वगैरे मी घातलेला आहे. आता छान अशी आपल्याला फायन अशी त्याची पावडर बनवायची आहे. आवडत नसेल तर तुम्ही जरा थोडीशी जाडसर भड भरड ठेवली ना तरी चालेल, पण इथं मी फायन अशी त्याची बारीक पावडर बनवून घेतलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जास्त पण बारीक नाही करायची किंवा जास्त पण जाडसर ठेवायची नाही. तर अशा प्रकारे इथं मी पावडर आहे ती बनवून घेतलेली आहे. आता इथं आपला मसाला तर तयार करून झालेला आहे. आता आपण इथं लोणचं बनवायला घेऊया. तर त्यासाठी आता इथं मी कोरडं असं भांडं घेतलेलं आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला लोणचं बनवताना पाण्याचा वापर करायचा नाही किंवा पाण्याची ओलसर अशी भांडी आपल्याला वापरायची नाहीत. सगळं असं कोरडंच घ्यायचं आहे, तरच आपलं लोणचं आहे ते वर्ष ते दीड वर्ष टिकतं.
आता इथं मी पसरट असं भांडं घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मोहरीची डाळ आहे ना ती आपल्याला घालून घ्यायची आहे. तर ती पण थंड झालेली आहे, तर ती मी आता सगळ्यात पहिले घालून घेतलेली आहे. इथं आपण आता मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी सगळ्यात पहिले जी डाळ होती ना ती घातलेली आहे. आता इथं आपण सगळे मिरची पावडर वगैरे सगळं घेतलं होतं ना, तर इथं मी तुम्हाला सगळ्यात पहिले प्रमाण दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे आता मी सगळे जे मसाले आहेत ना एकत्र करून घालत आहे. आता इथं मी जे मीठ घेतलं होतं ते मोजून घालत आहे, कारण आपण इथं जेव्हा मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं ना त्यावेळेस थोडंसं मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथं मी पाच टेबलस्पून एवढं हे मीठ घातलेलं आहे. जास्त पण मीठ घालू नका, नाहीतर तुमचं लोणचं आहे ते खारट होईल. आता इथं सगळं हे मीठ आहे ते मी घालून घेतलेलं आहे. आता इथं जो आपण मसाला बनवून घेतला होता तो संपूर्ण घालून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यातला कमी केला तरी चालेल, पण इथं मी परफेक्ट दोन किलोच्या प्रमाणाने हे मसाला बनवला होता ना, त्याच्यामुळं संपूर्ण हा मसाला आहे तो मी घालून घेतलेला आहे. आता सगळे मी एकत्र असे हे मसाले मिक्स करून घेते. सगळे मसाले मिक्स करून झाल्यावर ह्याच्यात मी लसूण होता तो पण घातलेला आहे. आता इथं आपल्याला जे गरम तेल होतं ना ते घालायचं आहे. तर जास्त पण कडकडीत तेल घेऊ नका, हलकंसं त्याला कोमट होऊ द्या, मगच हे तेल वापरण्यासाठी घ्यायचं आहे. तर इथं मी म्हणजे एक पिशवी तेलाची असते ना तर ती गरम केलेली होती, तर संपूर्ण तेल लागणार नाही आपल्याला. तर इथं मला बरोबर चारशे एम एल एवढं हे तेल मी वापरणार आहे. तर ह्यातलं निम्मच तेल मी घालणार आहे. आता इथं बघू शकता हलकंसं थोडंसं आपलं जे तेल आहे ते कोमट असल्यामुळं लसणावर आपलं घालायचं आहे, जेणेकरून आपला लसूण आहे तर तो पण तळला जाईल. तर ही एक प्रोसेस महत्त्वाची आहे की तेल आपल्याला गरम घालायचं नाही, हलकंसं कोमट झाल्यावरच तेल मिक्स घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तेल घातल्या घातल्या मस्त असा खमंग असा सगळ्या मसाल्यांचा वास आहे तो छान असा सुटलेला आहे. मस्त असा हा आपला मसाला आहे तो तयार झालेला आहे. आता इथं मी थोडं थोडं करून हे जे तेल आहे ना तर ते मसाल्यावरती घालून घेते. इथं काय होतं माहिती आहे का, कोमट तेल का घालायचं, कारण आपण इथं कच्चे मसाले घेतलेले असतात ना, त्याच्यामुळं आपल्याला ते जो मसाले असतात ना ते तळून पण निघतात, त्याच्यामुळं जरा हलकंसं कोमट तेल घालणं महत्त्वाचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते बऱ्यापैकी आता मी इथं हे हलवून घेतलेलं आहे आणि इथं मी पाहिजे तेवढं तेल घालून घेतलेलं आहे. आता इथं मी थोडंसं तेल घातलेलं आहे, लागलीच तर अजून मी नंतर लोणच्यामध्ये तेल आहे ते घालून घेते. तर बघू शकता एकदम तेल घालू नका, थोडं थोडं करूनच पाहिजे तेवढं हे तेल आहे ते घालून घ्यायचं आहे. इथं मी काही मसाल्यांसोबतच इथं ही कलोंजी असते ना ती एक चमचा घेतलेली आहे. तर कलोंजी पण चांगले प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आपलं लोणचं चांगलं वर्षभर टिकण्यासाठी, तर ते पण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथं मी संपूर्ण तेल घालून घेतल्यावर आता हे हलकंसं थंड होण्यासाठी असंच ठेवून देणार आहे. इथं आपलं आता जे मसाला घालून मिश्रण ठेवलेलं होतं ना ते पूर्ण थंड झालेलं आहे. तर पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला ज्या कैरीच्या फोड्या आहेत ना तर ते घालायचे असतात. तर गरम तेलामध्ये घालू नका, नाहीतर ज्या फोड्या आहेत ना तर त्या शिजून निघतील, त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण थंड झाल्यावरच ह्या फोडे घालून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असं हे आता हे मसाल्यांमध्ये छान अशा फोडे मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर इथं हे आपलं लोणचं आहे ना तर लगेच खाण्यासाठी तयार होतं, पण तुम्हाला मुरवायचं असेल ना तर एक दोन दिवसासाठी असंच हे मुरवून मग खाऊ शकता. तर बघू शकता खूप छान असं झालेलं आहे. तर इथं मला तेल कमी पडत वाटत आहे, त्याच्यामुळे अजून मी थोडंसं तेल घालून हे छान असं मिक्स करून घेते. तर बघू शकता एकदम तेल गरम करून ठेवायचं, पण लागेल तेवढं आपल्याला तेल घालायचं आहे, एकदा पण तेल घालू नका. तर बघू शकता मस्त असा लाल भडक असा त्याचा कलर आलेला आहे आणि वास तर अप्रतिम येत आहे की वाटत आहे की आताच हे लोणचं आहे ते खावंसं वाटतंय. मस्त असं झालेलं आहे, छान असा त्याचा सुगंध आलेला आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने आपले लोणचं आहे ना ते तर तयार झालेलं आहे. अगदी वर्ष ते दीड वर्ष हे लोणचं आहे ना तरी आरामशीर टिकतं. तर आता हे स्टोअर कसं करून ठेवायचं, तर चला आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता इथं मी तुम्हाला स्टोअर कसं करून ठेवायचं ते सांगत आहे. आता इथं तुम्हाला एक सिक्रेट अशी मी गोष्ट सांगणार आहे की जे लोणचं आहे ते आपल्याला असं आहे असं हिरवागार कलर राहण्यासाठी आणि वर्ष ते दीड वर्ष टिकण्यासाठी, तर इथं आपण विकत लोणचं आणतो ना तर त्याच्यामध्ये काहीतरी असं टाकतात, म्हणजे जे सायट्रिक ॲसिड वगैरे असते ना, जे अजून लिंबू वगैरे असतं, लिंबू सत्व असतं ना ते ते टाकतात. तर त्याच्यामुळे ते त्यांचं लोणचं आहे ना ते छान असं हिरवंगार राहतं आणि वर्ष वर्ष ते दोन वर्ष असं टिकतं. तर इथं आपण एक लिंबू घेतलेला आहे आणि त्याच्यामधला जो रस असतो ना तर तो घातलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे ज लिंबूचा रस घालायचा आहे, जास्त पण घालू नका, थोडंसंच घाला. इथं मी एका लिंबाचा रस घातलेला आहे, वाटलंच तर तुम्हाला दोन लिंबाचा रस तुम्ही इथं घालू शकता. आता इथं लिंबाचा रस घातल्यावर छान असं नंतर मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मी कलोंजी पण घातली होती, जेणेकरून कलोंजी घातल्यामुळे पण छान असं प्रिझर्वेटिव्हचं काम करते कलोंजी. तर आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर आलेला आहे. आता इथं आपल्याला काचेची भरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. वाटलंच तर तुम्हाला चिनी मातीच्या ब भरणीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण काय होतं चिनी मातीच्या भरणीमध्ये ठेवलं ना तर चांगलं त्याला पॅक करून ठेवावं लागतं, तरच आपलं लोणचं आहे ते व्यवस्थित राहतं. आता इथं मी अशा प्रकारची काचेची भरणी घेतलेली आहे आणि लक्षात ठेवायचं आपल्याला भरणी पण चांगली कोरडी घ्यायची आहे, ओलसर घ्यायची नाही. एकदम अशी धुवून ठेवून चांगली उन्हामध्ये अशी वाळवूनच ही भरणी घ्यायची आहे आणि मग त्याच्यामध्ये लोणचं घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथं कोरडी खट अशी भरणी आहे ती करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे लोणचं आहे ना तर ते घालून घ्यायचं आहे. तर मस्त असं हे लोणचं असं भरणीमध्ये ठेवलं ना तर चांगलं वर्ष ते दीड वर्ष आपलं हे लोणचं आरामशीर टिकतं. तर बघू शकता अशा प्रकारे मी सगळं आता हे लोणचं आहे ते अशा भरणी भर भरून घेते. इथं मी संपूर्ण लोणचं आहे ते अशा प्रकारे भरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. तर इथं माझी तीन किलोची भरणी आहे, तर बरोबर अर्धी एवढे हे ब भरलेलं आहे. आणि बघू शकता त्याच्या थोडंसं बोटभर असं थोडंसं तेल वरती आहे, तर असं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे जेणेकरून आपलं लोणचं आहे ते छान असं टिकतं. तर बघू शकता मस्त असं हे लोणचं आहे ते तयार झालेलं आहे. आता इथं झाकून लावून आपल्याला पॅक करून ठेवायचं आहे. तर इथं एक सुती कपडा मी बांधलेला आहे. तर असं केल्यामुळे ज्या बाहेरची हवा जी असते ना तर ती जात नाही आणि आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचं आहे की हवेशीर ठेवायचं आहे, म्हणजे किचनमध्ये ठेवू नका, नाहीतर काय होतं माहिती आहे का आपल्याला गॅस उष्णता असते जगा किचनमध्ये, तर चांगलं असं हवेच्या ठिकाणी आपल्याला लोणच्याची भरणी ठेवून द्यायची आहे.
तर आजची ही पारंपरिक लोणच्याची पद्धत करण्याची माझी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.